नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील जानेवारीच्या सुरुवातीमध्ये अनेक भागामध्ये ढगाळ हवामान, काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाने हजेरी लावली असली तरी राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा थंडीचा कडाका वाढला आहे. विशेष करून बघू शकतो की जानेवारी महिन्यामध्ये राज्यातील अनेक भागामध्ये पुन्हा एकदा मध्यंतरी थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता आहे. परंतु मित्रांनो, बघू शकतो की फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की विशेष करून कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणारे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पुन्हा एकदा हजेरी लावण्याची शक्यता आहे. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे. मित्रांनो, बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या दक्षिणेकडील भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस 1 फेब्रुवारीनंतर पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी पुन्हा एकदा ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात नव्याने चक्राकार वारे स्थिती आणि अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत असल्यामुळे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम तर वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे, नाशिक, नगर या परिसरात ढगाळ हवामानासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण शकतो की चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड, वाघोला या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ हवामानासह वादळी वाऱ्यासह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच नाशिक, इगतपुरी, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात हलका ते मध्यम.